त्या कुंभारवाडी जाण्यामध्ये जाण्याचा रस्ता आहे आणि हा आमचा वहाळ नाका आहे. नमस्कार मित्रांनो, गावी आलोय. गावचं वातावरण बघा तुम्ही. खाली दुकानाकडे चाललो आहे, तर तुम्हाला दुकानाकडे जाताना हा आजूबाजूचा नजारा आहे, हिरवगार असं जे हिरवळ आहे सगळीकडे, शेती आहे लोकांची, ती तुम्हाला दाखवतो बघा. हे इथून सरळ गेलात तर माझं समोरच घर आहे आणि इथे प्रवीण सावंत यांचं घर आहे. आजूबाजूला शेती बघा आणि मेमध्ये पुन्हा सफाट असते इकडे जागा, कारण कापणी झालेली असते. हे प्रवीण सावंत यांचं घर. आलो आलो. आणि इथून सरळ रस्ता हा एंड होतो माझ्या घराकडे. बघू शकता आजूबाजूचा, हे बघू शकता भात. आता हा मला वाटतं पुढच्या महिन्यात तयार होतील भात कापायला. इथे समोर मुलं व्हॉलीबॉल खेळतात. हे आता शेती आहे सध्या. तर अशा प्रकारे काही असा नजारा आहे. हे आमचे प्रशांत सावंत यांचं घर बघू शकता. तर आता हे पावसामध्ये आला की एवढं सुंदर वातावरण असतं गावच्या ठिकाणी. आता मे मध्ये लग्न झालं त्यांचं घर आहे. आणि आता हे समोरून जी गाडी येते ना, नंदकुमार बल्लाल, हे मुंबईला फणस विकायला आले होते. आणि हे समाज मंदिर आमचं. का हो वहिनी, बरं आहे ना? होय होय. आणि ह्या मैदानामध्ये सुद्धा मुलं क्रिकेट मॅच खेळतात. तर आता बघू शकता किती मोठं ग्राउंड आहे. आणि हा इकडे विहाराकडे जायला असतं, समोर विहार आहे आमचं. अशा प्रकारे गावाला आले की खूप मस्त वाटतं मित्रांनो. मे महिन्यामध्ये आलं तर आणखीनच धमाल असते, पण गरमीने बेहाल होतात. सगळीकडे तीच परिस्थिती आहे. मे महिना म्हटल्यानंतर सगळीकडे गरम वातावरण असतं गरमीमुळे. आता इकडे आलं तर बघा तुम्हाला ताजी फ्रेश हवा एकदम गावाला आलात तर भारी वाटते. असा काहीसा नजारा आहे समाज मंदिरासमोर.
हे बघू शकता, हे नाचणीचं रोप आहे, नाचणी बघू शकता. गावाला आलो ह्याच ह्या टायमाला मला खूप वर्षांनी अशी नाचणीची ही लागवड बघायला मिळाली. सिद्धार्थ बल्लाळ यांचं घर आहे, हे छोटंसं आणि सुंदर घर आहे बघा, रस्त्याच्या बाजूलाच आहे. तुम्ही हडपी हडपी इकडे कुठे फिरता हो? हे हडपी इकडे फिरतायत बघा. हा तिकडे जेवण आहे भावकीचं आणि हडपी इकडे फिरतायत. हा जा जा लवकर. हे बघू शकता नवीन घर झालं आता, मे मध्ये उद्घाटन होते. आणि आमची आई. हा आमचा इथे स्तंभ आहे मित्रांनो, हा बघा इथे स्तंभ आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पावसाळ्यामधला हा आमचा गावचा नजारा आहे. आणि आम्हाला लांब जायची गरज नाही पडत. तुमचं घराचं रिपेअरिंगचं काम असेल किंवा घर नवीन बांधायचं असेल ना, तर इथे ह्या ठिकाणी प्रत्येक गोष्टी तुम्हाला मिळतील, घराला लागणाऱ्या वस्तू. तर आता चला पुढे पुढे जाऊया, दाखवतो तुम्हाला. गावाला आल्यानंतर मजाच वेगळी असते मित्रांनो, मस्त वाटतं एकदम शांत. भले एक दिवसाचं जरी आलो ना तर त्या एक दिवसाचा आनंद घ्यायचा असतो वर्षभराचा, आणि खास करून या वातावरणात. काल जो आम्ही मंदिरामध्ये कार्यक्रम केला होता ना गायन गायनाचा, त्याच्याबद्दल आनंद सकपाळ चर्चा करत होते की ती गावच्या लोकांना पण खूप आवडला आमचा गाण्याचा कार्यक्रम. तर ते लोक बोलत आहे की आज पण तुम्ही बोला, कारण आज मुंबईवरून येणारे काही म्हणजे आमचा वहाळ गाव आहे, त्या वहाळ गावाचे काही कार्यकारणी वगैरे येणार आहेत गावच्या ठिकाणी. आणि काही मुलं पास झालेले आहेत, त्या मुलांचा सत्कारसुद्धा होणार आहे आज देवळामध्ये. तर तिकडची मंडळी बोलते की तुम्ही आजसुद्धा कार्यक्रम ठेवा, अशी चर्चा करत होते आनंद सकपाळ. आता बघूया आज होतोय का, मी तर नसणार आहे कारण मी निघणार आहे. तर चला, आणि तो गाण्याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितलाच असेल, कसा वाटला असेल एकदा कमेंटमध्ये सांगा. ते लहानपणी असताना आम्ही शाळेतून आलं की ते आंबे वगैरे काढायला यायचो इथे अशा ठिकाणी.
ही सारण आहे, ह्या सारणीमध्ये पण मा मच्छीवर मासे पकडायला इथं गणपती विसर्जन होतं मित्रांनो. ते खाली आहे, तर दाखवतो तुम्हाला मी. अशा प्रकारे आमचा गाव आहे. आता गावामध्ये आलो मी आणि इथे गणपती विसर्जन होतात. बघा, दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बघा, गावचं शुद्ध पाणी एकदम. आणि अशा प्रकारे इथे काही मंडळी आतमध्ये जातात आणि आतमध्ये विसर्जन होतं गणपतीचं. आता पाणी कमी असल्यामुळे. हा इकडे रस्ता तो आतमध्ये ब्राह्मणवाडीकडे, आणि हा जो रस्ता आहे हा जातो आमच्या वहाळ नाक्यामध्ये. आणि आम्ही लहानपणापासून इथं याच दवाखान्यात आलो होतो. डॉक्टर सहस्रबुद्धे सहस्रबुद्धे यांचं एक मोठं क्लिनिक आहे आणि राहतासुद्धा इथेच. आणि हे बाजारपेठ आहे आमची इथे, सहस्रबुद्धे क्लिनिक. सगळ्या गावातून इथं लोक येतात. बी एम सी हॉस्पिटल पण आहे तिकडे खाली. आणि इकडे बाजारपेठ आहे. पण मेमध्ये आलो ते सगळे दुकानं भरलेले असतात, सगळी चाकरमाने असतात ना गावातून सगळ्या, ते दुकानं सगळी भरलेली असतात. पहिला मेडिकलमध्ये आम्हाला सिलेंडर बाटले भेटायचे, पण आता त्याचं ठिकाण चेंज झालेलं आहे. ते मिळतात. इथे लोहार आहेत, ते खूप वर्षापासून आहे तिथे ते. आमचं हे इथे पोस्ट ऑफिस आहे. आणि ह्या इथे गेलो ना आतमध्ये तर तुम्हाला मिसळपाव, वडा उसळ खूप छान भेटेल इथे मित्रांनो. आणि मी गावाला आलो ना तर एकदा तरी इथे येतोच येतो.
तर मी आता मिसळपाव खायला आलो आहे नाश्त्यामध्ये. इथे आलात तर. आणि मिसळ आणलेलं आहे बघा मित्रांनो, आता मिसळ खातोय मी. इथे मेडिकल एक एक्स्ट्रा नवीन उघडले. वडापाव विकतात इथे बाजूला. आणि हे मेडिकल आहे, हे जुनं मेडिकल आहे इथे. इथे पण सिलेंडर वगैरे मिळायचे, पण आता ते शिफ्ट केले. दाजीबा अमृतुल्य. इथे पण कधी आलो तर चहा वगैरे पितो. मे महिन्यामध्ये मुलं असतात सगळे एकत्र, चहा प्यायला येतो. आणि हा आमचा नाका आहे, वहाळ नाका. तर इथे काहीतरी घ्यावे आता जरा इथे. त्या कुंभारवाडी जाण्यामध्ये जाण्याचा रस्ता आहे. आणि हा आमचा वहाळ नाका आहे. हो, नमस्कार हो. रिक्षा स्टँड इथे लागतात. आणि काल रात्री आम्ही गेलो होतो ना, हे इथे वाघजाई देवीचं इथे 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 गेलो होतो काल. आणि आता दिवसाचं तुम्ही नाका बघा इथे. हो साहेब नमस्कार, ओळखताव का आम्हाला? हे आमचे वर्गमित्र निलेश पवार वर्गमित्र आहेत. विसरले आता आमच्यापेक्षा हायटेड आणि बघा किती कसे वाटतात ते. रात्री नव्हता. आणि मित्रांनो, हे आमचं गावचं तलाठी कार्यालय आहे, हे बघू शकता. अशा प्रकारे आज रविवार असल्या कारणाने बंद आहे. आणि आमचं तंटामुक्त ग्रामपंचायत वहाळ फर्स्ट फ्लोअरला आहे, खाली बँक ऑफ इंडिया बघू शकता. आणि मी पहिली ते चौथी ही माझी मराठी शाळा आहे. पहिली ते चौथी मी शिकलो होतो गावच्या ठिकाणी. ती शाळा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता खूप बदल झाला आहे शाळेमध्ये, दाखवतो त्याला. जिल्हा परिषद शाळा वहाळ क्रमांक एक. अशा प्रकारे माझी पहिली ते चौथी मी या ठिकाणी शिकलो होतो. तेव्हा इथे गार्डन वगैरे होते, या साईडला गार्डन होतं, त्या साईडला सुद्धा गार्डन होतं. हे आता सगळं मोकळं केलं इथे, हे बघू शकता खूप बदल केला आहे. आता झाली चाळीस वर्ष, चाळीस वर्षामध्ये बदल होतोच सगळ्या गोष्टीमध्ये. आता मी त्याच्यानंतर मी चौथी, इथेही चौथीपर्यंत शाळा आहे. त्या मी तुम्हाला शाळा ती लांबूनच दाखवतो. मराठी शाळा चौथी वर्ग पास झाल्यानंतर तुम्हाला इकडे यायचं आहे. इथे पहिला दहावी होते, पाचवी ते दहावी होती, पण आता कॉलेजसुद्धा झालेलं आहे बारावीपर्यंत. आणि इंग्लिश स्कूल वहाळ हे बघू शकता. या शाळेमध्ये मी शिकलो इथे आणि मग मुंबईला गेलो मी. ही आमची शाळा आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्ससुद्धा होतात, हं. खेळ होतो मध्ये कबड्डी, खो खो, रनिंग. ह्या साईडला कॉलेज आहे बारावीपर्यंत आणि ही शाळा आहे पाचवी ते दहावी. आम्ही चौदा मे महिन्यामध्ये जर आलो ना तर इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शाळेमध्ये फोटो आहेत, त्या फोटोला अभिवादन करण्यासाठी आम्ही येतो. तुम्ही मे महिन्याची जयंतीचं मग बघितलं असेल तुम्ही हा व्हिडिओ, हे बघू शकता. हास्य जत्रकला ह्या कॉमेडी सिरियलमध्ये जे काम करतात प्रभाकर मोरे, त्यांच्या गावाला जाणारा हा रस्ता तुम्हाला दाखवतो. सरळ पुढे डाव्या हाताला वळायचं आहे, ते गेला तर मोरेवाडी आहे आणि या मोरेवाडीमध्ये प्रभाकर मोरे खूप मोठे हास्य कलाकार आहेत ते. आणि आता यांचा नवीन चित्रपटसुद्धा येते, अगं शालू असा पिक्चर आहे आणि तो पिक्चरसुद्धा बघा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा एक छोटासाच फेरफटका आला मारायला आलो म्हणून मी व्हिडिओ काढला आहे. तर गावचा पावसाळा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.